नमस्कार, आज आपण पालवण, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्या गणेश पेटकर साहेबांचा हा पेरूचा दोन एकराचा प्लॉट आहे. या प्लॉटवर फेरत आपलं फॉस्फरसची ब- भरपूर प्रमाणात डिफिशियन्सी आलेली आहे. ही फॉस्फरसची डिफिशियन्सी पेरूचा प्लॉट आहे. ही फॉस्फरसची डिफिशियन्सी आहे. ही ही जी काय प्लॉटवर आलेली आहे डिफिशियन्सी, ही फॉस्फरसची आहे. ह्या फॉस्फरसच्या डिफिशियन्सीमधनं बाहेर पडण्यासाठी आपण ह्यांना आपल्या Nature care फर्टिलायझरचं पृथ्वीरिच ओरा हे एकरी साधारण दोन किलो आपण ह्यांना ड्रीप सोडायला आपण दिलं होतं. दुकानदार आहेत आपले डीलर पालवण, आपलं कपिला कृषी केंद्र पालवणचे डीलर आहेत, हे शेतकरी आहेत. पृथ्वीरिच ओरा दिल्यानंतर
नवीन निघणार जे पान.
नवीन निघणारी डिफिशियन्सी पूर्ण फॉस्फरस पृथ्वीरिच ओरा दिल्यामुळं फॉस्फरसची कमतरता भरून निघाली आणि नवीन निघणारी जे पान आहे ही अशी कंडिशन आहे. म्हणजे फॉस्फरसची डिफिशियन्सी डिफिशियन्सी पूर्ण संपलेली आहे आणि अशी कंडिशन तयार झालेली आहे. तुमचा अनुभव सांगा तुमचा पृथ्वीरिच ओराबद्दलचा, तुम्हाला काय वाटलं, मुळी चालू झाली का नाही, ती थोडंसं कंडिशन सांगा. तुमचं पूर्ण नाव सांगा मला तुमचं.
गणेश हनुमंत पेटकर,
मुक्काम पोस्ट,
मुक्काम पोस्ट पिंपळनेर, तालुका माढा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव बारा तेहतीस चौसष्ट झिरो दोन.
हम्म.
पेरूच्या बागेला पहिल्यांदा हे पान असे तांबडा पान आलता, मुळी पण जाग्याला कमी झालती, म्हणजे स्टॉप झालती मुळी.
हम्म. हम्म, हम्म. हां हां हां
आणि आता ते पृथ्वीराज ओरा सोडल्यामुळे औषध दोन वेळा सोडलंय, तर हे पानं पण अशी झाली ती आणि मुळी पण चालायला लागली.
हम्म. हम्म, हम्म. हां, चालू झाली. बरं, तुम्ही जे पृथ्वी सोड आवारा सोडलेला आहे त्याबद्दल तुमचं मत काय येतं इतर शेतकऱ्यांनी?
हा नाही नाही औषध चांगलं आहे, काय अडचण नाही.
हम्म.
मुळीसाठी पण चांगलं काम करतंय.
हम्म.
आणि आमच्या शेजारच्या कपिला कृषी केंद्राकडून आम्ही घेतलंय पालवणमधले.
ठीक आहे, तुम्ही समाधानी आहे ना?
समाधान आहे.
ठीक आहे, ओके, नमस्कार.
ओके, धन्यवाद.